बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पुढे जायला सांगतात आणि मध्ये पार्टिशन ठेवलंय. वा. कोकण ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून सन्माननीय सीताराम राणे आयोजित केलेलं कोकण महोत्सव साजरा होतोय. गेली सव्वीस वर्ष हा महोत्सव साजरा होत असताना बहुतांशी वर्षे मी हजेरी लावलेली आहे. या वेळेलाही शक्य होईल की नाही माहित नाही, पण तरी शक्य करून आपल्या सर्वांना भेटायला कोकण महोत्सवाचं निमित्त मी या ठिकाणी करून मी आपल्याला भेटायला आलेलो आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी श्रीयुत निरंजन डावखरे आमदार साहेब, सन्माननीय सीताराम राणे अध्यक्ष, सन्माननीय विकास पाटील परिवहन सदस्य, संतोष राणे, मंचकावरील अन्य मान्यवर, ठाण्यातील सर्व वडीलधारी मंडळी, पत्रकार मित्र, बंधू भगिनीनो आणि मित्र, कोकण महोत्सवाच्या निमित्ताने ठाण्याला आल्यानंतर इथल्या लोकांना भेटल्यानंतर राजकारणात एक प्रेरणा मिळते असे संकेत आहेत. या स्तुत्य हेतूने मी आज हा कार्यक्रम स्वीकारलेला आहे. सन्माननीय सीताराम राणे यांनी ही संस्था जन्माला घातली, कोकण ग्रामविकास मंडळ. यांनी गेली पंचवीस वर्षे, सव्वीस वर्ष कोकण महोत्सव आयोजित करतात. बंधू भगिनीनो आणि मित्र, हा कोकण महोत्सव या मुंबईत, मुंबईनंतर पुणा आणि आता महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी साजरा होतोय. या मागचा हेतू, संकल्पना माझी अशी होती. मला एकोणीसशे नव्वद साली माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले, राणे तू कोकणात जाऊन उभा राहा. मी म्हणलं, साहेब कोकणात फक्त जन्म झाला, माझं कार्यक्षेत्र मुंबई आहे, तसं मला काय कोण कोकणात ओळखत नाही. राणे तुझी मागणी आहे, तुला जावं लागेल. नमस्कार केला साहेबांना, म्हणलं हो साहेब मी निघालो. आणि नव्वद साली गेलो मी कोकणात, सिंधुदुर्गात गेलो मी. सिंधुदुर्गातच माझा जन्म झाला आणि सिंधुदुर्गात गेल्यानंतर नव्वदची निवडणूक मी लढवली पहिल्यांदा.
आणि त्या निवडणुकीत जिंकलोय. कोकणी माणसाने मला मतदान, मी जेव्हा बीएसटीचा चेअरमन होतो, पहिल्यांदाच मला निवडून दिलं आणि त्या वेळेला संपूर्ण कोकण मी पाहिला, जवळून पाहिलं. पहिलं फक्त फक्त गावावरून मुंबईकडे एसटीने जायचो एवढंच माहित होतं कोकण, पण मी संपूर्ण गाव, तालुका, जिल्हा पूर्ण मी फिरलो. कोकणात अनेक समस्या होत्या त्यावेळी. जर तीस पस्तीस वर्षापूर्वी कोकण ज्याने पाहिला त्याला माहित असेल कोकणातले रस्ते कसे होते, कोकणातील पाण्याचा प्रश्न किती जटिल होता. फेब्रुवारी महिन्यानंतर दीडशे इंच पाऊस पडूनही प्यायला पाणी नसायचं. तिथे असलेले आरोग्य व्यवस्था, विजेचा प्रश्न, अशा सगळे प्रश्न होते त्यावेळेला. आणि मी गेलो, आमदार झालो. आमदार झाल्यानंतर मी पहिलं महाराष्ट्र विधानसभेच्या त्या इमारतीमध्ये वाचनालय अकरा माळे, आणि मी ते वाचनालयात गेलो. म्हणलं मला आमदार त्याचे कर्तव्य आणि कोकणावर कोण लिहिलेली पुस्तकं असतील तर मला द्या. ती पुस्तकं घेतली, मी प्रत्येक समस्या प्रश्न हे जाणून घेतले. बांधवांनो, आजचं कोकण तुम्ही पाहताय, सिंधुदुर्गासारखे रस्ते अख्ख्या महाराष्ट्रात अन्य जिल्ह्यात नाही. तुम्ही जाऊन पहा कुठे. सिंधुदुर्ग एकमेव जिल्हा असा आहे तिथे पाण्याचा टँकर लागत नाही, बारा महिने पाणी मिळेल अशी व्यवस्था आहे. मी जेवढी धरणं त्या जिल्ह्यात प्रपोज होती, नियोजित होती, ती धरणं मी त्यावेळेला सुरू केली. आता काही धरणाचं काम सुरू आहे, जी मोठी धरणं आहे, सातशे, आठशे, बाराशे, बाराशे कोटीची अनेक धरणं होती, पूर्ण केली मी. नियमात बसत नव्हती, बसवण्यासाठी मार्ग शोधले आणि पूर्ण केली. धनगर वाड्यात पण मी लाईट नेली, मागासवर्गीय वस्तीमध्येही रस्ते नेले. काय शिल्लक ठेवलं? शैक्षणिक दर्जा आता तुम्ही पाहता, दहावी आणि बारावीचे निकाल मेरिटमध्ये आठ ते दहा मुलं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचीच असतात. शाळेला वर्ग नव्हते, वर्ग असते ते शिक्षक नव्हते, अशी अवस्था परिस्थिती होती. मी एकाच वेळेला मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री होते, चारशे एक्केचाळीस जागा शिक्षकांच्या एकाच वेळी भरा भरण्यासाठी विनंती केली, ती मान्य केली आणि चारशे एक्केचाळीस शिक्षक एकाच वेळी पहिल्यांदा असे मिळाले. वर्ग नव्हते, फंड दिला. आज जिल्ह्यात वर्ग नाही, शिक्षक नाही अशी तक्रार कोणी करू शकत. जिल्ह्यात मेडिकल कॉलेज, मोठं हॉस्पिटल, आज मेडिकल कॉलेजमध्ये साडेसातशे स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत, उद्या डॉक्टर होऊन बाहेर होणार. इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं, आज अठराशे मुलं आहेत. गेली वीस वर्ष हे कॉलेज काय दरवर्षी पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे मुलं इंजिनियर बाहेर पडतायत. वृद्धाश्रम, वेगवेगळे महिला भवन आहे, तिथे ही तुमची प्रोडक्ट आहेत ना, ती सगळे तिथे बनवली जातात आणि मार्केटिंग केली. हा महोत्सव सुरू करण्यामागचा माझा हेतू होता की कोकणी माणूस, कोकणी मुलूक, इथली फळं आणि ते जेवण म्हणजे खाद्यपदार्थ याची ओळख अन्य लोकांना व्हावी, अन्य जाती धर्माच्या लोकांना व्हावी, अन्य राज्यातल्या लोकांना व्हावी. आणि म्हणून त्या दृष्टीने अशी बाजारपेठ आपल्याला मिळवण्याच्या दृष्टीने मी जे प्रयत्न केले त्यामध्ये कोकण महोत्सवाचा विषय मी लावून धरला आणि मुंबईत सुरू केला. हे जे बाजारपेठ आज तुम्ही बन हे मार्केट या ठिकाणी स्टॉल लावलेत ना, पहिल्या वेळेलाही असे स्टॉल लागले, दुसऱ्या वेळा, तिसरा, दरवर्षी मी कुठल्या ना कुठल्या महोत्सवाला जातो. इथल्या स्टॉल धारकांना तेव्हाही सांगितलं, आजही सांगतो, आज स्टॉल आहे छोटा असेल, आज विक्री लाखात असेल, पाच दहा वर्षांनी तुमची मोठं दुकानं व्हायला पाहिजे, खाद्यपदार्थ हॉटेल व्हायला पाहिजे, तरच आपण हे हा महोत्सव करतो आहोत त्यात यशस्वी झालो असं आपण म्हणू शकतो. अनेक जण सांगायला, दादा मी आता हॉटेल सुरू केलं, कोण म्हणतं मी त्या हे पदार्थ विकण्याचं स्टोअर सुरू केलं, ऐकून बरं वाटतं हो, बरं वाटतं. बांधव इथे येणारे लोक हे मालवणीत असावे असं मला वाटत नाही. त्यांनी द्यावं त्यांनीच घ्यावं, म्हणजे ह्या पैशातले की पैसे ह्या खिशात एवढंच होईल. मला वाटतं अन्य भाषिकांनी यावं, गुजराती, मारवाडी, पंजाबी, सिंधी, हिंदू सगळ्यांनी यावं आणि मालवणी जेवणाची टेस्ट करावी. आज मुंबईत अनेक मालवणी हॉटेल झाली आहेत, लाईन लागते, पाहून आनंद वाटतो.
हॉटेलच्या बाहेर लाईन लागते का आपला नंबर कधी, कारण बाहेर वास जातो ना, मासे तळताना जातो, मग लोकांना वाटतं कधी नंबर लागतो आणि मी कधी ऑर्डर देतो. आज अशी परिस्थिती झाली आहे. मी इथल्या सगळ्या स्टॉल धारकांना शुभेच्छा देतो, तुमची प्रगती होऊ द्या, तुम्ही पण मोठे उद्योजक होऊ द्या आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा. बांधवांनो, कोकण हा एक निसर्गरम्य भाग आहे. आपल्याला आपण राहतो तिथे आपल्याला त्याचं महत्व नाही माहित. आणि म्हणून मी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला सिंधुदुर्ग जिल्हा भारतातील एवढे जिल्हे आहेत, एकमेव जिल्हा टुरिझम डिस्ट्रिक्ट पर्यटन जिल्हा म्हणून मी मंजूर करून केंद्राकडून आणला. आज आपण पाहताय सिंधुदुर्गाचं परिवर्तन पर्यटन जिल्ह्यामुळे झालं, त्याचा निधी तसा येतो, निधी तसा येतो. वेंगुर्ल्याला पाच फाईव्ह स्टार येत आहे, काय नाही चौपदरी रस्ता झाला. पहा तुम्ही त्या हायवेने जाताना वाटत नाही कोकणातून चाललो. त्या रस्त्याचा अजून मध्ये जो भाग आहे दोन्ही बाजूच्या मध्ये जी फुटपाथ आहे ती सुशोभीकरणाला पण मी नितीन गडकरींनी बारा कोटी आणले आहे, काम चालू आहे, काही सोडलं नाही. पण त्या जिल्ह्यात फिरताना निसर्ग पाहिल्यानंतर आनंद अन्य लोकांना व्हावा, बाहेरच्या जिल्ह्यातील लोक व्हावा, बाहेरच्या राज्यातील लोकांना व्हावा, त्यांनी यावं, पर्यटक कोणी यावं, आमच्या हॉटेलमध्ये विविध उपक्रमामध्ये पैसे खर्च करावे आणि ते पैसे आमच्या लोकांच्या खिशात जावे, बँकेत जावे आणि त्यांनी प्रगती साध्य करावी, हा माझा हेतू होता. साध्य झाला असं कधीच म्हणणार नाही, प्रयत्नशील आहोत. बरे सी वर्ल्ड आणायचं आहे, मालवणला डिस्नीलँड साठी मी जागा राखून ठेवली आहे. सी वर्ल्ड साठी शंभर कोटी मी जागेसाठी दिलेही होते. काही लोकांनी आंदोलन आमका नको, हाय नको थंय करा, हे वाक्य मी ऐकायला मिळालं. काही उपक्रम विमानतळ करायला गेलो तेव्हा जागा हे करताना मोजताना आले पाच पन्नास लोक, आमची जमीन आमची शेती होते, इथे एक विमानतळ नको आम्हाला, काही गरज नाही. मग मला एक आंदोलन होतं, मी एक दिवशी गावी होतो, मला बोलले आंदोलन आहे, मी गेलो तिथे. म्हणलं बाबा तुझी कुठे शेती आहे जरा दाखव. दगड काळ्या दगड आहे ते, ही जागा आहे ना, काळे दगड, गवतही येत नाही आणि हे म्हणतात शेती आहे. मी कलेक्टरला ऍक्विशन सुरू करा, मी उभा राहतो, असं करून ऍक्विशन. आता काय काय भाषा, काही टेक्निकल गोष्टीमुळे काही दिवस बंद आहे एअरपोर्ट, पण किती लोकांची व्यवस्था सोय होते हो. पस्तीस मिनिटात आपण आपल्या गावी पोहोचतो, पस्तीस मिनिटात.
आता ट्रेन बघा, ट्रेन आपली बघा, ही ट्रेन देशभर सगळीकडे जाते. आता सेकंड ट्रॅक पण येईल उद्या बोट. आज तुम्ही बघा समुद्र किनारा, मालवण, वेंगुर्ला, देवगड, किती हॉटेल्स येत आहे. व्यवसाय बघा. तारकर्ली यावर्षी एकतीस डिसेंबरला आपण पाहिला पाहिजे. नाक्यावरून मालवणच्या नाका ते देवबागला जायला पावणे दोन तास लागले लोकांना, एवढी रश होती, एवढी रश होती. आज लाखो लोक रुपये लोक कमवत आहेत. अहो तिथे ज्यांच्या पडवी आहेत तारकर्ली मालवणला, मी न्यारी योजना सुरू केली त्यावेळेला पर्यटनच्या माध्यमातून एक पडवी राहायला देतात, चांगली सरकारातून लोक सुट्टी देतात. एक पडवीचे सात ते आठ हजार रुपये भाडं आहे. हवेरायचं पाच नाही तर सहा हजार भाडं हवेरायचं एक रूमचं, काही ठिकाणी दहा आहे. पण आमच्या तारकर्लीला गेलं तर सात आठ दहा हजार हजार रुपये घेतात फक्त त्या पडवी संडास बाथरूमची व्यवस्था आणि टावेल द्यायचं, बाकी काय नाही. बाकी येणारा माणूस सांगतो. हे परिवर्तन झालं, अजूनही होईल. मला तसं तारकर्ली हा देवबागचा सगळा भाग, तारकर्ली पासून देवबाग, अजून बऱ्याच गोष्टी आणायच्या ज्या सिंगापूरला आहेत, मलेशियामध्ये आहेत, लोक तिकडे जातात, मग इकडे का नको? आणि आता सरकार आपलं केंद्रात आहे, माननीय मोदी साहेब पंतप्रधान आहेत, कोणतीही गोष्ट सांगितलं नाही म्हणत नाही. हा राणेजी जरूर करेंगे, आश्वासन देतात, पाठपुरा करून सांगतात, अधिकार असतात हे होणार चाहिए. असे आमचे पंतप्रधान आहेत. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. कोकणाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे आणि त्यामुळे आपल्या विकासाला वेळ लागणार. बांधवांनो, सीताराम राणेचा संकल्प छोटा असेल त्यावेळेला, पण हा विचार प्रगतीचा मार्ग आहे, व्यवसायाचा मार्ग आहे. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगेन, दरवर्षी मी बोलतो, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी. महाराष्ट्र किंवा मुंबई भारताच्या तिजोरीत तेहतीस टक्के हिस्सा उचलता महाराष्ट्र किंवा मुंबई, तेहतीस टक्का वन थर्ड आहे. पण त्या वर त्या तेहतीस टक्क्यामध्ये मराठी माणूस किती? एक टक्का नाही. आर्थिक व्यवहार एक टक्का. हा राग आहे, चीड आहे. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो, गेल्या पस्तीस वर्ष म्हणजे जवळजवळ तीस वर्ष मी मंत्री महाराष्ट्राचा आहे. मी यावर बोलतो की मराठी माणसानी व्यवसाय द्यावं, वेगवेगळे व्यवसाय. तुम्ही म्हणाल मग कर्ज कुठे काढायचं, काय करायचं, कोणता, अनेक मार्गदर्शनचे एजन्सी आहेत, संघटना आहेत. मी पण एक व्यावसायिक, मी माझ्या इन्कम टॅक्स मध्ये नोकरीला होतो तेरा वर्ष, नोकरी सोडली.
आणि निवडणुकीला उभा राहील. पण तेव्हापासून मी व्यावसायिक पण होतो, नुसता नोकरी नाही करत होतो.
अनेक मुंबईत कोणता व्यवसाय केला नाही असं नाही, मला अपयश आलं नाही. नाईन्टी वन ला मी पहिलं मुंबई चेंबूरला रेस्टॉरंट टाकलं, नंतर फक्त ओनली फिश हेही रेस्टॉरंट टाकलं. आज माझे अनेक हॉटेल आहेत, इथे ते गोव्यापर्यंत हॉटेल आहे. यशस्वी होऊ शकतो. मालवणच्या प्रत्येक गोष्टीला आज महत्व आहे, बाजारात किंमत आहे, फक्त लोकांपर्यंत पोचवा. साधं तांदूळ आपल्याकडे होतं. मी एअर इंडियाने चाललो होतो दिल्लीला, मला थोडी भूक लागली. मी त्या एअर होस्टेसला बोलवलं, म्हणलं मॅडम मला भूक लागली, काय आहे आपल्याकडे? ते सर वनली वेफर आहे. मी म्हणलं, कसल्या वेफर आहे? नाही म्हणे तांदळाचे वेफर. मला आणा. मी पहिल्यांदा ऐकलं तांदळाची वेफर होते ती. मग दिलं, अक्षरशः कुरकुरीत टेस्टी होती. काय होत नाही सांगा, कोळमीची पण वेफर होते, मशीनच निघाली आहे. कॉईन टाकला आत का वेफरचं पॅकेट येतं कोळमीच्या. नाचणी नाचणी करायची लोक बंद झाले होते, कारण ते विकत जात नव्हती. बाजरीचा तोच प्रश्न. आज सगळ्या धान्यामध्ये नाचणी आघाडीवर आहे. सगळ्या नाचणी. मुंबईमध्ये गिरगावमध्ये एक हॉटेल आहे, म्हणजे आपल्या गिरगाव, ते ऑनलाईन सगळं सप्लाय करतात. परवा माझ्या पीएनी मी बोललो, अरे हे नाचणीचं कुठे मिळतं बघ, तो गुगलवर गेला, ऍड्रेस काढला आणि त्यांनी मागितले की ते वेफर, शेव, सगळे पदार्थ नाचणीचे. आता ते मार्केट बनवणारे अर्थात मालवणी नाही, तर दुसरेच लोक बनवायला लागले. त्याच्यावर मी जाणार नाही, जाती धर्म आणि उद्योग याच यावर मी बोलणार नाही, पण त्यांच्या हातात उद्योग आपल्याकडे आपण पाहत बसतो. म्हणजे मी ऑफिसला, नरिमन ऑफिसला आजही बसलो होतो. अनेक युवक येतात, साहेब मला नोकरी पाहिजे. काय शिकलायस? एक म्हणतो बी कॉम, दुसरा म्हणतो बीएससी ऍग्रिकल्चर. मी काय तू व्यवसाय कर, ऍग्री बीएससी ऍग्रिकल्चर, तू व्यवसाय नाही करू शकत? नाही साहेब मला नोकरी करायची. मग बीकॉम वाल्याला विचारलं तुला काय रे? नाही सर मला सरकारी नोकरी पाहिजे. अच्छा. मी का रे, त्याच्या आई वडील व बरोबर होते, मी काय यांना व्यवसाय करायला पाठवत नाही कुठला तरी? अनेक मार्गदर्शन करणारे लोक व्यवसायाचे मुंबईत. लोकांच्या गरजा ओळखून बाजारात आपण बनवणाऱ्या पदार्थाची मार्केटिंग होईल अशी लोकांची गरज, लोकांची चव याचा अभ्यास करून आपण बनवलं पाहिजे काहीतरी.
आणि हा म्हणून हा उद्योग आहे ना, हे हा उद्योग जरी फक्त स्टॉल धारकांसाठी नाहीये, हा पाहण्यासाठी नाहीये, हा याच्यातून शिकण्यासाठी, हा प्रबोधन करण्यासाठी नाहीये, तर काहीतरी शिकावं, आत्मसात करा आणि कार्यान्वित करावं म्हणून हे आहे. हे असतील पाच पंचवीस, पण उद्या पंचवीस तीस हजार लोकांपर्यंत विचार केला, त्यातले हजार दोन हजार जरी उद्योजक झालं उद्योजक झाले तरी मी जे सुरू केलं त्यात यशस्वी झालं याचं मला समाधान पाहिजे. मराठी माणूस आर्थिक सबळ झाला, एखादा उद्योजक भेटला तर मी त्याचं अभिनंदन करू. मला आवडतं. असे अनेक जण आहेत, नाही असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रात आज काम करतायत, उद्योजक आहेत वेगळ्या क्षेत्रात. पुण्यामध्ये काही विद्यार्थी इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी एक कंपनी पाच जणांनी म्हणून काढल्या, त्यात तीन मुली आणि दोन मुलं आहेत. त्यांनी टाटाच्या चेसी घेतल्या आणि ठाण्याच्या बाहेर थोडे जागा घेऊन वर्कशॉप टाकला आणि त्या बसची बॉडी बनवायचं काम ती कंपनी, ती मराठी मुलं, त्या तीन मुली आणि पाचही इंजिनियर आहेत, त्यांनी सुरू केलाय. दुसऱ्याने एक असा टेम्पो तयार केलाय, त्या टेम्पो मधून टेम्पो मध्ये पेट्रोल आणि डिझेल टँक ठेवतात आणि तुम्ही कॉल केला तर तुम्ही जिथे असाल ना तिथे पेट्रोल या डिझेल भरून पैसे घेऊन जाणार. जसं ऑनलाईन मागवल्यावर आल्यावर माल घेतात पैसे घेऊन, तसं पेट्रोल डिझेल ही त्या पुण्याच्या मुला मुलींनी सुरू केले उपक्रम आहे. आणि मग असे उपक्रम केले तर हा पैसा आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्हा जिल्ह्याची बँक आहे ना, आम्ही तिथून तशी राज्यात सबळ दिलंय, आर्थिक सबळ. आम्ही व्यावसायिकांना कर्ज द्यायचं. मी एक वर्ष फक्त पोल्ट्रीसाठी कर्ज द्यायला सांगितलं अध्यक्षाला, फक्त पोल्ट्री, आणि ते पण पिंजरे, आणि पहिला लॉट आम्ही भर आम्ही देणार म्हणून, म्हणजे बँक देणार आणि मग महिन्याला पैसे घेऊन जाणार, जो पैसे कर्ज दिलाय तेवढे. आज माणगाव खोऱ्यात जा आणि बघा, लाखोनी कोंबड्या गोवा आणि अन्य मुंबईवर जात आहेत. व्यवसाय चालतो पण करायला पाहिजे, चिकाटी जिद्द पाहिजे, बुद्धीची जोड द्यायला पाहिजे, आयुष्यात यशस्वी हो आपण हो, प्रयत्न करायला पाहिजे. आणि म्हणून मी या निमित्ताने आलोय, तुमचं दर्शन करावं आणि तुमच्याकडून काहीतरी शिकता येईल ते शिकावं आणि ह्या उद्योजकांना प्रोत्साहन द्यावं. आमच्या सीताराम राणे त्यांच्या सवंगड्यांना शाबासकी द्यावी, प्रेरणा द्यावी, या प्रेरणेतून त्यांनी भविष्यात घडावं घडावं. आणि म्हणून या स्तुत्य हेतूने मी आलो, तुम्हा सर्वांना भेटलो, याचा आनंद झाला. सीताराम राणे, मी एवढंच म्हणेन, आप आगे बढ़ो, यामुळे मालवणी महोत्सव हा वर्षाची बेगमी नाहीये, त्यातून विधायक सामाजिक आणि लोकहिताची कामं करा आणि त्याचबरोबर व्यवसाय करून स्वतः सबळ व्हा आणि दुसऱ्यांना सबळ करायला हातभार लावा, हेच आजच्या प्रसंगी मी सांगेन. आणि म्हणून तुम्ही मला अतिशय प्रेमाने स्वागत केलं, मान सन्मान केला आणि आमंत्रित करून मला जो सन्मान दिला त्याबद्दल सीताराम राणे त्यांचे सवंगडी सहकारी यांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. इथे मोठ्या संख्येने तुम्ही सर्व उपस्थित आहात. खरे म्हणजे या कार्यक्रमाला महोत्सव तुमच्या सर्वांमुळे सगळ्यांमुळे या ठिकाणी शोभा वाढली आणि अतिशय वातावरण निर्मिती झाली. प्रेक्षकांना सर्वांना मी माझ्या कुलदैवत रामेश्वराकडे प्रार्थना करेन, आपल्या सर्वांना माझ्या रामेश्वराने उदंड आयुष्य उत्तम आरोग्य द्यावे, त्यांच्या मनोकामना पूर्ण करून असं बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.